अण्णा, काय सांगाल? अगदी दोन तीन दिवसाखाली निकाल लागलेला आहे आणि या ठिकाणी तुम्ही सत्ता स्थापन केलेली आहे. काय प्रतिक्रिया आणि पुढची भूमिका तुमची काय असणार आहे?
खरोखर या राज्यामध्ये भोकरदन या नगरपालिकेकडं सर्व राजकीय क्षेत्रातील पुढाऱ्यांचं लक्ष होतं. भारतीय जनता पार्टीचे माजी केंद्रीय मंत्री रावसाहेब पाटील दानवे साहेब इथं दंड थोपडून आणि चिरंजीव आमदार संतोषराव दानवे बसलेले होते. आता हे दोघं बसल्याच्या नंतर सुद्धा त्यांना इथं यश प्राप्त झालेलं नाहीये. तर आजही त्यांचे सांगतात की ते मुंबईत काही नाहीये. अरे खरोखर त्यांनी बोलताना भोकरदन आणि त्यांच्या घरामध्येच काही नाहीये, पण मुंबईच्या उलट गप्पा मारायच्या त्या फक्त पैशाच्या जोरावर आणि दादागिरीच्या जोरावर गप्पा मारतात. त्याला जशाचं तसं उत्तर माझ्या या शहरातील आणि या तालुक्यातील जनतेने त्यांना हे दिलेलं आहे. विधानसभेत सुद्धा त्यांची हार दोनशे टक्के झालेली आहे. त्यांनी कसं कसं केलं, काय काय केलं, आजही ते झोपात उठल्याच्या नंतर त्यांना धनाजी संताजी सारखे घो पाण्यात घोडे दिसतात तसा मी दिसतोय. त्यामुळं त्यांची हार ही झालेली आहे. त्यांनी उगाच दुसऱ्या जाऊन तिथं नाक खुपसण्याचं काही कारण नाहीये. आमचेच सुद्धा काही उमेदवार नगरपालिकेला, मग प्रवीणजी देशपांडे साहेबाला आम्ही पेशवे नगरमधून निवडून आणलेलं होतं, त्यांना आदल्या दिवशी घेतलं, प्रेशर आणलं आणि त्यांना उभं केलेलं आहे. त्यामुळं अनेक असे तीन उमेदवार सुद्धा ते माझ्याकडे होते. मग ते आमचा त्या दहा वार्डाचा, सात वार्डाचा असे नगरसेवक ते माझ्याकडे काम केलेले लोक मी घडवायचे आणि त्यांनी फोडायचे, एवढ्याच्यावरच त्यांचा विजय हा होत असतो. त्यामुळं दानवे साहेबांनी, रावसाहेब पाटलांनी विराट मुंबईमध्ये काही नाक खुपसू नये, त्यांनी त्यांचा मतदारसंघ आता पाहावा, नसता देवाभाऊ आणि भारतीय जनता पार्टी त्यांचं व्यवस्थितरित्या ऑपरेशन केल्याशिवाय सोडणार नाही.
ठाकरे बंधू एकत्र आलेले आहेत अठरा वर्षानंतर, त्यांनी काल युती केलेली आहे. काही दिवसापूर्वी दानवे असं म्हणाले होते की ठाकरे बंधूंची ही शेवटची निवडणूक आहे. त्यावर काल उद्धव ठाकरेंनी सुद्धा प्रतिक्रिया दिलेली आहे. दोन्ही बंधूंनी दिली रावसाहेब.
आता त्यांचं ते एक व्हिडिओ चालू आहे जोरात, अंकुशराव दाखावर ते व्हिडिओ काय आहेत, त्या व्हिडिओमध्ये खरोखर माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेबांनी, राज्याचे उपमुख्यमंत्री आणि राज साहेब ठाकरेंनी यांनी दोघांनी तिथं त्याच्यावर सांगितलं दानव आणि दानवे याच्यावर ते बोलले आणि त्यांनी अत्यंत चांगल्या शब्दात हे सांगितलेलं आहे. त्यामुळं जास्त न बोलता दानवे साहेबांना मुंबईचा सुद्धा अभ्यास केला पाहिजे आणि काही करायचं असेल तर अभ्यास करून बोललं पाहिजे. मी तर आजपर्यंत राजकारणामध्ये काम करताना अत्यंत अभ्यास करून त्या त्या कार्यक्रमाला जात असतो आणि तिथं तेवढंच मुद्दे मांडत असतो. हे काही काढतात आणि काही सोडतात अशी परिस्थिती आज त्यांची मुंबईत झालेली आहे. आणि ते म्हणले मी दानवावर बोलणार नाही, दानवेवर बोलल. त्यांनी त्यांनी सांगितलं त्यांचं घर आणि त्यांचा तालुका त्यांना सांभाळता आला नाही, मुंबईत काय ते मुंबईमध्ये सांभाळतील, ही वस्तुस्थिती आहे.
पण ते म्हणतात की मी वाघ आहे, मी मागच्या दरवाजाने जात नाही, डरकाळ्या फोडून जातो.
आता ते वहाग आहे, वहाग असते तर मग जिल्हा अध्यक्ष त्यांचा झाला असता. आता वहाग आहे पण दात काढून घेतलेले, आज त्यांचे दात सगळे काढलेले, मोठे दात काढल्यामुळे त्यांचा आवाज येत नाहीये, दातांना काही शिकार करता येत नाहीये, त्यामुळे ते वाघ होते. पण आता पुंडलिक हरी दानवे आणि आम्ही त्यांना सोडल्याच्या नंतर दात त्यांचे गळून पडलेले, त्यामुळे आता वाघ नाहीये. मुंबईची चांगली क्लिप माननीय रा-, राजसाहेब ठाकरे आणि माननीय उद्धवजी ठाकरे साहेबांना ही वाजवलेले आणि त्यांच्यावर काय काय कॉमेंट झालेले आहे, लाखो करोडो लोकांना त्यांना काय म्हटलेलं आहे ते दानवे साहेबांना रात्री जरा बघावा आणि त्यानंतर त्यांनी चर्चा करावी. धन्यवाद.
अ, महानगरपालिकेत निवडणूक प्रभारी म्हणून त्यांची निवड झालेली आहे जालना जालन्याच्या.
आता दानवे साहेब जिथे जिथे जातील तिथे तिथे सफाई केल्याशिवाय राहणार नाहीये. त्यांनाही भारतीय जनता पार्टी एखादा हात दाखवू राहिली आणि हे खाली हात दाखवायला महापटाईत आहे, त्यामुळे जिथे जिथे जालन्यात जातील तर जालन्यावाल्याचे त्यांच्या विरोधात जेवढे राहतील त्यांचे सगळे ते इकडच्या पार्टीचे निवडून येतील आणि भारतीय जनता पार्टी म्हणजे दानवे साहेबाच्या विचाराचे सगळा सफाई होतील.